श्री स्वामी समर्थ. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सिम्पल गोल गळ्याहून डिझाईन गळा बघणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपल्याला इथे एका एका इंचावर मार्जिन करायचं आहे. बघा, एका इंचावर अशा पद्धतीने मार्जिन करायचं आहे पूर्ण गळ्याला. खूप सुंदर डिझाईन तयार होणार आहे कमी वेळेत आणि सिम्पल गोल गळ्याहून अशी डिझाईन तुम्ही अजूनपर्यंत बघितलेली नसेल. चला तर मग हे बघा, ज्या पद्धतीने आपण इथे मार्जिन केलेलं आहे त्याला इथे शेप देऊन घ्यायचा आहे. आणि बघा, इथे थोडंसं सर्वात आधी पान आकारामध्ये शेप द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे गोलाईमध्ये थोडंसं बघा राऊंड आकार देऊन घ्यायचा आहे बघा. आणि त्यानंतर खाली अशा पद्धतीचा शेप देऊन घ्यायचा आहे किंवा गोल हवा असेल तर तुम्ही गोलसुद्धा देऊ शकता. त्यानंतर असं स्टॅप करून आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा उमटून घ्यायचं आणि घट्ट करून घ्यायचं आहे बघा. आणि हा आकार आपण सर्वात आधी व्यवस्थित करून घेऊया. त्यानंतर घेतलेली आहे मी लेस. तर बघा, सर्वात आधी इथे मध्ये लेस ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे एकदा आणि एकदा मशीनमध्ये. फक्त हे बघा, आपण हे फोल्ड करताना जोपर्यंत आपलं गोल क्रिएट होत नाही तोपर्यंत हळूवार सावकाशपणे मशीन चालवायची आहे. आणि बघा, अगदी थोडं थोडं असे हातानेच आपल्याला लेस फिरवायची आहे आणि हळूवार सावकाशपणे मशीन अशा पद्धतीने आपल्याला चालवायची आहे. तर बघा, अगदी व्हिडिओमध्ये सहजपणे तुम्हाला दिसत असेल, हळूवार सावकाशपणे ती एवढी डिझाईन तयार झाल्यानंतर तुमची बाकीची डिझाईन फास्टमध्ये तयार होणार आहे. एवढं गोल होईपर्यंतच तुम्हाला थोडे कष्ट करावे लागणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला गोल राऊंड तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, खूप भारी डिझाईन दिसते आणि कमी वेळेत सुद्धा तयार होणार आहे. हे बघा, गोल आपण राऊंड तयार करून घेतलेला आहे आणि त्यानंतर सरळ अशा पद्धतीने आपल्याला वरती लेस आणून जॉईन करून घ्यायची आहे बघा. अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा लेस लावून घ्यायची आहे. हे बघा, अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूने हे धागा आपण कट करून घेऊयात. तर बघा, परत त्या पद्धतीने जे मी परत सांगते तुम्हाला, जिथे आपलं गोल आहे तिथे व्यवस्थित सर्वात आधी आपल्याला लेस एकदा दोनदा अशी फोल्ड म्हणजे गोलमध्ये आकार द्यायचा हातानेच आणि त्यानंतर थोडं थोडं करत मशीनमध्ये आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपण गोल आकार देऊन घेतलेला आहे आणि पूर्ण लेस लावून झालेली आहे. तर बघा, हा जो शेप आहे तिथे आपल्याला व्यवस्थित ज्या पद्धतीने आपण शेप आखलेला आहे त्याच पद्धतीने इथे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा कमी वेळेत सुंदर असं आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि बघा धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा आपण असे छोटे छोटे ट्रिक्स ट्रिक्स आणि आपण एकदम महत्त्वाची माहिती देत आहोत. व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला माझ्या चॅनलमधून काहीतरी शिकायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला रोजचे व्हिडिओ, मी रोजचा व्हिडिओ टाकत असते, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुमच्याकडे येईल. तर बघा त्यानंतर आपण इथे आपण गोल जे आपलं राऊंड केलेलं होतं त्याला आपण लेस लावून घेतली आणि मध्ये तुम्ही इथे बघा सध्याच मी एक स्टोन लावून दाखवलेला आहे. शो बटन नंतर तुम्ही तिथे लावून घ्यायचं आहे. धन्यवाद. बघा किती सुंदर आपलं इथे डिझाईन तयार झालेलं आहे आणि फायनल लुकसुद्धा बघा. आणि त्यानंतर आपण सम आपला जो गोल गळा आहे सिंपल त्यालासुद्धा इथे लेस लावून घेऊयात. म्हणजेच बघा त्याने काय होईल, आपल्या ब्लाऊजला अजून सुंदर लुक येईल आणि छानसुद्धा दिसेल. तर बघा अशाच पद्धतीने पूर्ण आपण गळ्याला लेस लावून घेऊयात. मॅचिंग लेस असेल तर मॅचिंग घ्यायची आहे किंवा जर तुमच्याकडे मॅचिंग लेस नसेल तर तुम्ही गोल्डन घेऊ शकता. आणि गोल्डन जर लेस आपली डोरी असते आपण जे बंद लावतो त्याचंसुद्धा खूप सुंदर दिसते. मी एक दोन ब्लाऊजला त्या पद्धतीने सुद्धा केलेला आहे. तर बघा ब्लाऊजचा आपला फायनल लुक.